जय शिवराय मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट हे तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो, ते आहे पीएम किसान सन्मान निधीच्या विसाव्या हप्त्यासंदर्भात. तर अखेर मित्रांनो, अखेर पीएम किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मित्रांनो जाहीर होणार आहे. तर मित्रांनो, तो कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात जाहीर होणार आहे व तो कधी जाहीर होणार आहे हे सर्व अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी शासनाचे नवीन धोरण काय आहे, हा हप्ता मित्रांनो लेट होण्याचे कारण काय आहे ते कारण पाहणार आहोत, कारण की कारण खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो की आणि हप्ता आपल्याला लेट का झाला हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. सर्व अपडेट पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की तुम्हाला अशाच शासनाच्या मोठ्या अपडेट आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर सर्वप्रथम पाहूया मित्रांनो की पीएम किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता जो आपल्याला अठरा जुलै रोजी मिळायचा होता तो इतका लेट का झाला मित्रांनो. तर याचे मेन कारण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा विदेशी दौरा, सोबतच बिहारमध्ये चालू असलेल्या निवडणुका आणि महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू असलेलं विधानसभेतले भांडणं. तर मित्रांनो, या तीन गोष्टींचा मोठा परिणाम पीएम किसानच्या हप्त्यावरती पडलेला आहे आणि राज्य सरकारचे जे नवीन धोरण लागू झालेलं आहे ज्या अंतर्गत प्रत्येक योजनामध्ये एक चाळणी प्रक्रिया राबवण्यात येत आहे, ज्या अंतर्गत खूप सारे शेतकरी अपात्र करण्यात येत आहेत, लाडक्या बहिणीसुद्धा अपात्र करण्यात येत आहेत, पीक विम्यामध्ये खूप मोठे शेतकरी अपात्र करण्यात येत आहेत. हे जे अपात्रतेची मशीन राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं लावलेली आहे यामुळेच आपला पीएम किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता आपल्याला लेट पाहायला मिळत आहे. आणि आता आपण पाहणार आहोत की हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर कधी होणार आहे. तर तुम्हाला सांगतो की या म्हणजे जुलै महिन्यात आता गेला मित्रांनो, पाच महिने पूर्ण होत आहेत पी एम किसानच्या एकोणीसव्या हप्त्याला. आपण पाहिलो की दर चार महिन्याच्या अंतराळावर हप्ता मिळत असतो, मात्र जो विसावा हप्ता आहे याला पाच महिने लागत आहेत. तर याची जी तारीख आहे ती आपल्याला पाहायला मिळणार आहे ऑगस्टमध्ये. नऊ ते आठ ऑगस्ट दरम्यान पी एम किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता जाहीर होणार आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. लक्षात ठेवा, नऊ ते आठ ऑगस्ट या रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता जाहीर होणार आहे अशी वरून माहिती येत आहे मित्रांनो. संबंधात राज्य सरकारकडून नवीन गाईडलाईन्स जाहीर करण्यात आलेले आहेत, ते म्हणजे की तुमच्याकडे किसान कार्ड असणं गरजेचं आहे, सोबतच तुम्हाला तुमची ई के वाय सी, तुमच्या बँक अकाउंटला तुमचं आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. या सर्व गोष्टी तुमच्याकडे जर व्यवस्थित असेल मित्रांनो तर आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे, कारण की सर्वात प्रथम जो हप्ता जाहीर होणार तो तुमच्याच खात्यामध्ये येणार आहे, कारण की तुमचे सर्व कामे व्यवस्थित आहे, किसान कार्डसुद्धा आहे. चला तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.